माजी केंद्रमंत्री मंत्री प्रफुल्ल पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप नरेंद्र मोदींना घातल्यानं समस्त महाराष्ट्रात शिवप्रेमीमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान झाला असल्यामुळे चाळीसगाव येथील नागरिकांच्या भावना दुखावल्या आहेत त्यामुळे चाळीस गावातील तहसील कार्यालयासमोर शिवप्रेमी संघटनेच्या वतीने प्रफुल्ल पटेल यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला आहे शिवरायांचा जिरेटोप म्हणजेच तमाम मराठी मुलुखाची अस्मिता आहे त्या जिरेटोपाशी मराठी माणसाचं नातं वेगळं आहे मराठी माणूस शिवरायांच्या जिरेटोपाला सन्मान सन्मान देतो प्रफुल्ल पटेलांनी मोदी यांच्याकडून शाबासकी मिळावी म्हणून शिवरायांच्या जिरेटोपाचा वापर केला त्यांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी मराठी अस्मिता पायदळी तुडवली नरेंद्र मोदींची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करण्याचा मूर्खपणा प्रफुल्ल पटेल यांनी केला आहे त्यामुळे चाळीस गावातील संतप्त शिवप्रेमींनी आंदोलनाद्वारे संताप व्यक्त केला आहे प्रफुल्ल पटेल नावाच्या बावट माणसाने विकृत माणसाने जो प्रकार केला आहे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत तुलना करण्याचं काम मी तर म्हणतो की या जगामध्ये छत्रपती शिवरायांसोबत कुणाचीही तुलना होऊ शकत नाही जोपर्यंत हे विश्व आहे सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कुणाचीही तुलना होऊ शकत नाही आणि हा मूर्ख प्रफुल्ल पटेलने नरेंद्र मोदींची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करण्याचा प्रयत्न केला आहे अशा या गाढव माणसाचा आम्ही चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र शब्द धिक्कार करतो आणि या ठिकाणी सर्व शिवप्रेमी बांधव जमलेले सर्वांनी मिळून या ठिकाणी या मूर्ख प्रफुल्ल पटेलला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात जो जो कुणी अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कुणाचीही तुलना करेल त्याची आम्ही गय करणार नाही त्याचा अशाच पद्धतीने निषेध करू आणि वेळ प्रसंगी प्रत्यक्षात सुद्धा बोडल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही राज्यात लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान के माजी केंद्रीय मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना परिदान केला एका अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अवमानच या प्रफुल्ल पटेल यांनी केला आहे म्हणून आज चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने प्रफुल्ल पटेल यांना जोडे मारून आंदोलन करण्यात आलं आहे यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान मराठा समाज व शिवशंभू प्रेमी कदापि सहन करणार नाही एन टी पी न्यूज मराठी जळगाव